Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
सर्वांचं उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत स्वागत आहे आपल्या सर्व डॉक्टर असोसिएशनचं. आजचे अतिशय सुक्त असा उपक्रम तुम्ही छान सगळ्यांनी एकत्र येऊन कॉन्ट्रीब्यूट करून काम कार्यक्रम घेत आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, आभार. आपली जी उल्हासनगर महापालिका हद्दीमधील जेवढे तुम्ही डॉक्टर असोसिएशन आहे, तुम्ही सगळे एकत्र येऊन छान कार्यक्रम घेतलेला आहे. तो लोकांपर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं आहे, असणार आहे. क्षयरोग आहे, बाकीचे अजून दुसरे कुठले आजार असतील त्यावर पण आपण वेळोवेळी असे कॅम्प्स घेणं, त्यामध्ये त्यांना लोकांना जनजागृती करणं, लोकांचे कॅम्प मोडमध्ये कार्यक्रम घेऊन त्यांना अवेअरनेस करणं, काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी करू नये, कुठल्या गोष्टी कराव्या, ज्या गोष्टी डून्स आहेत डोंट्स आहेत त्या गोष्टी त्यांना कळवणं. त्यानंतर आजचा कार्यक्रम हा ठीक आहे मेडिकलशी रिलेटेड आहे, पण तो लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मागं चेअर्स पण होत्या बऱ्यापैकी. हे आज इलेव्हन्थ आवरला कळाल्यामुळे आम्ही लक्षात आलं नाही, तर आपण स्थानिक नागरिक आहे, जनता आहे, जे गरजवंत आहेत किंवा त्यांना अजून आपण इन्व्हाइट करून त्यांना त्यांना त्यामध्ये काय काय करता येईल किंवा जागरूकता कशी करता येईल त्याबद्दल आपण नियोजन करणं अपेक्षित होतं. ठीक आहे, छान झालंय, वन ऑफ the best आहे. फक्त हे कार्यक्रम तुम्ही असे रेग्युलर बेस करत राहा. तुमचे जे आता महानगरपालिकेमार्फत जे रजिस्ट्रेशन होतात वेळोवेळी होणं अपेक्षित आहे, ते तुम्ही वेळोवेळी करा. तुमचे काही जे आता आपण मागं बोगस डॉक्टरांबद्दल म्हणतो आपण की चुकीचे त्यांनी पदव्या घेऊन चुकीचे जे प्रॅक्टिसेस करतायत त्यावर आपण आरोग्य विभागामार्फत, वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत गुन्हे दाखल केले होती. असे कुठले आयडेंटिफाय होत असतील तर तुम्ही तात्काळ आम्हाला कळवा, जेणेकरून चुकीचं जे म्हणजे आपण ते कच्चे जे बंधू बाबा किंवा काय औषध किंवा ते काय चुकीच्या औषधं देऊन काही लोकांना अडीअडचणी येतात, लोकांना अडाणीपणाचा किंवा ज्या निरक्षरतेचा लोक चुकीचा फायदा घेत आहेत, असं नको व्हायला. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी युनिटीने काम करणं गरजेचं आहे. आपली युनिटीच त्या गोष्टीमुळे आपण आपण सगळ्यांनी एकत्र फाईट करून आपण जिंकू शकतो. कारण हा खूप विषय गाजला होता महानगरपालिकेचा. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन तो तो सगळ्यांनी आपण गुन्हे दाखल केले आणि ती लोक आपण आत्ता आजच्या कंडिशनला ती डॉक्युमेंटली तरी बंद आहेत, प्रॅक्टिकली बंद आहेत की नाही आपल्याला माहीत नाही, त्यावर पण आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. क्षयरोग हा एकदम खूप जुना आजार आहे. त्यामध्ये आपल्या महानगरपालिका हद्दीमधील जेवढे कुठले क्षयरोग ग्रस्त आहेत त्या लोकांचं आपण सगळ्यांनी स्कॅनिंग करून घेणं, स्क्रीनिंग करून घेणं, त्यांचे शोध घेणं, त्यांना मोफत औषध उपचार देणं, जसं महानगरपालिकेचं काम आहे तसं तुमचं पण एक जबाबदारी आहे की तुमच्याकडून जेवढं होतंय त्यांना आपलं एक दायित्व असतं. शंभर लोकांमधले नव्वद पेशंट हे आपण काय त्यांची फीस देऊन घेतोच, पण दोन पाच टक्के लोकांचं जे ज्यांची खरंच परिस्थिती नाही आहे त्या लोकांना आमच्याकडं रेफर करणं, त्यांना कळवणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना होईल तेवढं सहकार्य करणं, कारण टी बी मुक्त अभियान हे आपल्या देशाचं एक प्रायोरिटीचा विषय आहे. आणि आपण महानगरपालिकेमार्फत माननीय आयुक्त महोदयांच्या अध्यक्षतेखाली आपण एक शंभर डेजचा शासनाने दिलेल्याप्रमाणे आपण एक कृती आराखडा तयार केला आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळे प्रशिक्षण घेत आहोत. त्या अनुषंगाने हा आपण आज धर्मा मॅडमनी आणि आमचे आधारस्तंभ डॉक्टर विजय खेडकर सरांनी छान कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.
तुमचा महापालिकेचा आपला सर्व स्टाफ, सगळ्यांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाच्या आज जो किक ऑफ आहे त्याचा एक नवीन डॉक्टर त्यांच्या टीम आलेला आहे सुरुवात करायची.
मैं doctor Mohini Dharma, M O H U M C. आज हमने कमिश्नर मैडम के मार्गदर्शन से टी बी प्रोग्राम में अपना सी एम ई अरेंज किया था, जिसमें हमने प्राइवेट डॉक्टर्स को बुलाया था और एक टी बी में एक नया रेजिमेन आया है, जिसके बारे में उन सभी को जानकारी दी और हमने बोला उनको कि हमको जो है टी बी के पेशेंट जो है, सस्पेक्ट सस्पेक्ट जो पेशेंट है, वो हमको रेफ़र करे, क्योंकि हम हमारे पास जब ये पेशेंट जल्दी आएंगे तो जल्दी डायग्नोज होंगे और जल्दी उनका ट्रीटमेंट चालू हो जाएगा. तो हमने उसको बताया कि जो है, जिसको भी वन वीक का कफ है, फीवर है, वेट लॉस हो जाता है, तो वो पेशेंट हमारे पास जल्दी भेजिए. हमारे पास बहुत सारी इन्वेस्टिगेशन हम करते हैं. अपने pass x ray machine है, ट्रूनाट मशीन है, ब्लड टेस्टिंग होता है, सी वाई टी बी टेस्ट करते हैं.
तो वो जल्दी डायग्नोज होके ट्रीटमेंट पे आएंगे तो ये बीमारी जो है ज़्यादा फैलेगी नहीं, ना ही उनके घर वालों को नुकसान रहेगा, ना ही शहरवासियों को नुकसान रहेगा और उनका लाइफ जो है बच जाएगा। नहीं तो ऐसा होता है कि देरी से डायग्नोज पेशेंट होते हैं और देरी से ट्रीटमेंट हो जाता है तो वो अपने घर वालों को भी नुकसान में डालते हैं, उनको भी टीबी हो जाता है, प्लस में जिसके साथ बाहर मिलते जुलते हैं उनको भी टीबी हो जाता है। तो ऐसे टीबी बहुत फैलती है। अगर हमको प्राइवेट डॉक्टर्स का और शहरवासियों का सपोर्ट मिलता है, शहरवासियों के ये मतलब जो वन वीक की टीबी है वो आके हमारे सेंटर पे, हेल्थ सेंटर है वहाँ पे आके टेस्ट करवाते हैं तो उनको जल्दी ट्रीटमेंट पे लाके हम टीबी को मुक्त कर सकते हैं। आ, अभी हमारा हंड्रेड डेज़ का प्रोग्राम चालू है जिसमें हम फील्ड में एक्टिविटी कर रहे हैं, कैंप लगा रहे हैं। वहाँ पे जो भी सस्पेक्ट पेशेंट है या जिसको खांसी है एक वीक की या फिर बुखार है या जिसका वेट लॉस हो रहा है तो उनका एक्सरे निकाल रहे हैं, ब्लड टेस्टिंग हो रहा है और उसका स्पुटम का भी टेस्ट कर रहे हैं। तो जो पॉजिटिव आ रहे हैं तो उनको हम ट्रीटमेंट पे ला रहे हैं। तो ऐसा मतलब शहरवासियों से रिक्वेस्ट है कि वो हमको सपोर्ट करें और अपना चेकअप करने से डरे नहीं।